तो मेसेज आजही अनरेड आहे. आईचा शेवटचा मेसेज होता, "आज मला जरा बरं वाटत नाहीये." मी तो मेसेज वाचला, पण रिप्लाय दिला नाही, कारण मी म्हणालो, “नंतर बोलू.” जर तुम्ही कधी “नंतर” म्हटलं असेल, तर ही कथा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, कथा पूर्ण पहा आणि कमेंट करायला विसरू नका. नाशिक शहराचा झगमगाट, उच्चभ्रू वस्तीत समीर देशमुखचा आलिशान फ्लॅट. वयाच्या 30व्या वर्षी समीरने यशाची शिखरे गाठली होती. शहरातील एका नामांकित आंतरराष्ट्रीय IT कंपनीत तो प्रोजेक्ट लीड होता. त्याचा लॅपटॉप हेच त्याचे घर आणि त्याचे कॅलेंडर हेच त्याचे भविष्य. समीरचे सध्याचे जीवन म्हणजे गती, डेडलाईन आणि सततचे कॉल. वर्क लाईफ बॅलन्स हा शब्द त्याच्या आयुष्यातून कधीच हद्दपार झाला होता. त्याचे प्रोजेक्ट्स युरोप आणि अमेरिकेशी जोडलेले असल्याने त्याचे वेळापत्रक भारतीय वेळेनुसार कधीच नव्हते. सकाळची सुरुवात अर्ली मॉर्निंग कॉन्फरन्सने व्हायची आणि रात्रीचा शेवट लेट नाईट डिप्लॉयमेंटने. समीरच्या मनात एक गोष्ट स्पष्ट होती: पैसे आणि करिअर हेच त्याचे स्वातंत्र्य आहे. हे सगळं तो कोणासाठी करत होता? याचं उत्तर त्याच्या डोक्यात तयार होतं: आईसाठी. त्याला आईला सुखी ठेवायचं होतं. तिला कोणतीही कमतरता भासू द्यायची नव्हती. त्यामुळे तिच्या खात्यात दर महिन्याला मोठी रक्कम जमा होत असे, ज्यामुळे त्याला वाटायचे की त्याने आपले कर्तव्य पूर्ण केले आहे. दुसरीकडे नाशिकपासून काही किलोमीटर दूर असलेल्या एका शांत हिरव्यागार गावात सरिता देशमुख, म्हणजे समीरची आई, आपले जीवन जगत होती. वडिलांच्या निधनानंतर आईने शहरात येण्याचा समीरचा आग्रह नेहमीच टाळला होता. “माझे जुने घर, इथले लोक आणि देवासमोरचा दिवा सोडवत नाही रे,” असं ती म्हणायची. पण सत्य हे होते की तिला वाटायचे, समीरच्या व्यस्त आयुष्यात आपण उगाच अडचण ठरू नये. सरिताबाईंचा दिवस पहाटे 4 वाजता सुरू व्हायचा. देवाची पूजा, तुळशीला पाणी आणि मग मुख्य काम म्हणजे समीरच्या फोनची वाट पाहणे. हा तिचा एक अविभाज्य विधी होता. त्यांच्या घरी एक जुनी लाकडी खिडकी होती, जिथून त्यांना गावातील मुलं खेळताना दिसायची. त्या मुलांना पाहून त्यांना समीरचे बालपण आठवायचे. त्या स्वतःशीच बोलायच्या, “माझा समीर आता मोठा झालाय, खूप कामात असतो.” हे वाक्य त्यांनी स्वतःच्या मनाला समजावण्यासाठी एक मंत्र बनवला होता. त्या कधीही तक्रार करायच्या नाहीत, कारण त्यांना भीती वाटायची की त्यांची तक्रार ऐकून समीरला अधिक त्रास होईल. समीर आणि सरिताबाईंचे संवादाचे स्वरूप पूर्णपणे बदलले होते. आईचा फोन आला की समीरचा नेहमीचा टोन. समीर फोनवर, आवाजात घाई. “हो आई, बोल लवकर, 5 मिनिटं आहेत फक्त.” “अरे, काही नाही, फक्त तुझा आवाज ऐकायचा होता. जेवण झालं का? आज भाजीत काय?” समीर मध्येच थांबवत, “आई प्लीज, मी आत्ता कॉलवर आहे, महत्वाचा क्लायंट आहे. तू काळजी घे, खा पी वेळेवर. बाय, रात्री करतो कॉल.” आणि तो रात्रीचा कॉल अनेकदा डेडलाईन किंवा थकव्यामुळे होत नसे. सरिताबाई फोन ठेवून शांतपणे स्वतःला म्हणायच्या, “व्यस्त आहे माझा मुलगा, पण चांगला आहे.”
हा त्यांचा त्याग आणि निस्वार्थ प्रेम होते. त्या दिवशी समीरच्या ऑफिसमध्ये क्लायंट प्रेझेंटेशनची तयारी सुरू होती. हा प्रोजेक्ट त्याच्या करिअरसाठी खूप महत्त्वाचा होता. या यशामुळे त्याला व्हाईस प्रेसिडेंट पदावर बढती मिळण्याची शक्यता होती. दुपारचे 12:30 वाजले होते. समीर आपल्या टीमला शेवटच्या सूचना देत असताना त्याचा मोबाईल व्हायब्रेट झाला. स्क्रीनवर आई हार्ट हे नाव आणि एक मेसेज दिसला. मेसेज: समीर, आज मला जरा बरं वाटत नाहीये. छातीत थोडं जड वाटतंय. जरा फोन करशील का? समीरच्या मनात एक सूक्ष्म विचार चमकून गेला. त्याला वाटले, आई नेहमीच काही ना काही कारण सांगते. काल तिने डोकेदुखीचे सांगितले होते. त्याने त्या मेसेजकडे एक रुटीन नोटिफिकेशन म्हणून पाहिले.
आत्ता नाही, अजिबात नाही. 5 मिनिटे जरी बोललो तरी माझं काम खूप बाकी राहील. हे प्रेझेंटेशन म्हणजे 6 महिन्यांची मेहनत आहे. एका मेसेजसाठी मी इतकं मोठं रिस्क नाही घेऊ शकत. आई नेहमी असंच करते, थोडेसे दुखले तरी घाबरते. मी तिला रात्री सांगेन की डॉक्टरांकडे जा. तिच्याकडे पैसे आहेत, गाडी आहे. मी रात्री 10 वाजता तिला फोन करेन. 10 वाजता म्हणजे फक्त 9 तास. मी तिची काळजी घेतच आहे की. त्याने पटकन सेटिंग्जमध्ये जाऊन मोबाईल सायलेंट मोडवर टाकला. मेसेज वाचला, पण त्यावर कोणतेही इमोजी किंवा ओकेचा रिप्लाय दिला नाही. तो मेसेज आणि त्यानंतरच्या एका शब्दावर पूर्णपणे अवलंबून त्याच्या मोबाईलच्या मेसेज बॉक्समध्ये तो मेसेज सेव्ह झाला. समीरने यशस्वीपणे प्रेझेंटेशन पूर्ण केले. क्लायंट खूप खुश झाले. टीमने जोरदार सेलिब्रेशन सुरू केले. समीरला यशाचा खूप आनंद झाला होता. त्याला वाटले आता तो आईला अधिक चांगल्या सुविधा देऊ शकेल. तो थोडा थकलेला होता, पण समाधानी होता. रात्रीचे 10:30 वाजले होते. समीर घरी पोहोचला. डोक्यात अजूनही सेलिब्रेशनचा हँगओव्हर होता. त्याने खुर्चीवर बसून रिलॅक्स होण्यासाठी मोबाईल हातात घेतला. त्याचे बोट आई हृदय या नंबरकडे वळले. फोन डायल होण्यापूर्वीच मोबाईलवर एक अनोळखी नंबर चमकला. गावातील नंबर आहे असे त्याला वाटले. समीर: हॅलो, कोण बोलतंय? अनोळखी आवाज, शांत, गंभीर. मी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातून बोलतोय. तुम्ही समीर देशमुख बोलताय का? समीर थोडा अस्वस्थ होऊन, हो, मीच आहे. काय झालं? आई ठीक आहे ना? अनोळखी आवाज, क्षणाचा विलंब. समीर, मी तुमच्या आईच्या शेजारचे केशवराव बोलतोय. आज दुपारी सरिताबाईंना छातीत तीव्र त्रास झाला. आम्ही त्यांना दवाखान्यात आणले, पण खूप उशीर झाला होता. त्याच्या कानावर शब्द आदळले. खूप उशीर झाला होता. त्याच्या हातातून मोबाईल खाली पडला. फरशीवर आदळण्याचा आवाजाने त्याच्या कानातील गोंधळ वाढवला. त्याच्या डोळ्यांसमोर त्या मेसेजची पांढरी अक्षरे धगधगणाऱ्या लाल रंगात चमकू लागली. समीर, आज मला जरा बरं वाटत नाहीये. जरा फोन करशील का? त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार आला. फक्त 5 मिनिटे. 5 मिनिटांचा कॉल. ते सुद्धा मी आईला देऊ शकलो नाही. त्या दिवशी त्याने आपले करिअर वाचवले, पण त्याने आयुष्य गमावले. एक असा पश्चाताप ज्याला कोणतीही डेडलाईन नाही, कोणताही क्लायंट नाही आणि कोणतीही माफी नाही.
समीर अंधाऱ्या रात्रीत गावात पोहोचला. घराबाहेर लोकांची गर्दी होती, पण त्याला काहीच स्पष्ट दिसत नव्हते. त्याचे मन आणि शरीर सुन्न झाले होते. अंत्यसंस्काराचे विधी सुरू झाले. समीर यंत्राप्रमाणे वागत होता. लोक त्याच्याजवळ येऊन सांत्वन करत होते. काळजी घे रे बाळा, आई खूप चांगली होती. पण हे शब्द त्याच्या कानावर पडत नव्हते. त्याला फक्त आईच्या खोलीतून येणारा धूप आणि फुलांचा वास जाणवत होता. त्याने आईचा चेहरा शेवटचा पाहिला. तो शांत होता. त्या चेहऱ्यावर त्याने नेहमी प्रेम आणि प्रतीक्षा पाहिली होती. पण आता त्या चेहऱ्यावर समीरने आपल्या व्यस्ततेची आणि विलंबाची एक गडद छाया पाहिली. अंत्यसंस्कार पूर्ण झाल्यावर समीर पूर्णपणे एकटा पडला. लोकांची गर्दी उसरली होती, पण घराची भिंत त्याच्या दिशेने सरकत असल्याचा भास त्याला होत होता.
चौथ्या दिवशी समीर आईचे सामान आवरण्यासाठी तिच्या खोलीत गेला. ती खोली म्हणजे सरिताबाईंचं छोटेसं जग होते. तिची साडी, तिची जपमाळ आणि देव्हाऱ्याच्या शेजारी ठेवलेली तिची जुनी डायरी. ती डायरी पाहून समीरच्या पोटात भीतीचा गोळा आला. त्याने थरथरत्या हातांनी ती उघडली. डायरीच्या पानांमध्ये आईच्या साध्या जीवनाचं प्रतिबिंब होते. भाज्यांचे दर, शेजाऱ्यांसाठी केलेल्या मदतीच्या नोंदी आणि देवदर्शनाच्या तारखा. पण डायरीच्या शेवटच्या पानावर आईच्या हस्ताक्षरात लिहिलेल्या काही ओळी होत्या. तारीख आईच्या निधनाच्या आदल्या दिवशीची होती. आज खूप कंटाळा आला. समीरचा कॉल आला नाही. मी सकाळी त्याला फोन केला, पण तो म्हणाला, मी मीटिंगमध्ये आहे. मला माहिती आहे त्याला खूप काम आहे, त्याला खूप मोठे व्हायचे आहे, तो खूप महत्त्वाचा माणूस आहे. माझा मुलगा व्यस्त आहे, पण तो सुखी आहे. हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. तारीख आईच्या निधनाच्या दिवशी दुपारी 12 वाजण्या अगोदर. आज सकाळी जरा छातीत जड वाटलं. देवा, काय आहे हे? समीरला मेसेज केला. त्याला त्रास देऊ नये म्हणून फोन केला नाही. तो बिचारा किती कामात असतो. तो बघेल मेसेज आणि रात्री नक्की फोन करेल. त्याचा नुसताच आवाज जरी ऐकला तरी मला बरं वाटेल. माझं हृदय थोडं धडधडतंय, पण समीर फोन करेल. तो चांगला आहे. समीरच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. आईने शेवटच्या क्षणापर्यंत त्याला त्रास होणार नाही याची काळजी घेतली होती. तिला शंका होती, त्रास होत होता, तरी तिने आपल्या मुलाच्या वेळेचा आदर केला. तिने शेवटच्या क्षणापर्यंत तक्रार केली नव्हती. उलट त्याला चांगला ठरवले होते. समीरच्या डोक्यात एकच वाक्य गुंजत होते, माझा मुलगा खूप चांगला आहे. शहरात परतल्यावर समीरचं आयुष्य पूर्णपणे बदलले. ऑफिसमध्ये त्याचे स्वागत मोठ्या उत्साहाने झाले. त्याला व्हाईस प्रेसिडेंट ऑपरेटर म्हणून बढती मिळाली होती. लोकांनी त्याचे अभिनंदन केले, पण त्याला त्या अभिनंदनाच्या शब्दांमध्ये पोकळपणा जाणवला. त्याच्या नजरेसमोर IT कंपनीचे मोठे प्रोजेक्ट्स होते, पण त्याला आता ते निरर्थक वाटू लागले. तो मीटिंगमध्ये बसायचा, पण त्याचे मन गावातल्या त्या जुन्या खिडकीपाशी असायचे, जिथून आई बाहेरच्या मुलांकडे पाहत बसायची. त्याला सतत प्रश्न पडायचा, मी कशासाठी धावत होतो? मी पैसे कमवले, पद मिळवले, पण जी व्यक्ती मला हे सर्व करताना पाहण्यासाठी जिवंत असायला हवी होती, तीच नाहीये. माझ्या यशाचा साक्षीदार आता कोण आहे? एक रिकामी खुर्ची, एक शांत घर आणि एक मेसेज जो मी वाचूनही दुर्लक्षित केला. माझी डेडलाईन माझ्या आईपेक्षा मोठी होती का? 5 मिनिटांच्या कॉलमुळे माझा $10 मिलियन प्रोजेक्ट कोसळला असता? नाही. मी भीतीपोटी, स्वार्थामुळे आणि व्यस्त असल्याच्या खोट्या अभिमानामुळे तो मेसेज टाळला. आता हे लाखो रुपये, हे मोठे केबिन आणि ही बढती, या सगळ्यांचा काय उपयोग? मी वेळेवर फक्त 5 मिनिटे दिली असती तर निदान मी तिला डॉक्टरांकडे जाण्यास सांगितले असते. तो नंतर हा शब्द माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरला आहे. त्याने त्याच्या कॅलेंडरकडे पाहिले. प्रत्येक तास, प्रत्येक मिनिट ब्लॉक केलेले होते. समीरला रात्री झोप लागत नसे. तो अंथरुणावर पडून राहायचा. डोळे मिटले की त्याला आईचा आवाज ऐकू यायचा. "समीर, जरा फोन करशील का?" हा आवाज त्याला जागृत ठेवायचा. तो गिल्ट केवळ एका दिवसाचा पश्चात्ताप नव्हता. तो गेल्या अनेक वर्षांचा साचलेला विलंब होता. आईने वर्षानुवर्षे ज्या प्रेमाची अपेक्षा केली होती, त्या प्रेमाला त्याने बिझी असल्याच्या बहाण्याने बाजूला सारले होते. एक दिवस त्याने अचानक राजीनामा दिला. कंपनीतील लोकांनी त्याच्याकडे वेड्यासारखे पाहिले. एवढ्या मोठ्या पदावर असताना तुम्ही असे कसे करू शकता? पण समीरला आता फक्त एकच गोष्ट करायची होती. या गिल्टपासून दूर जायचे होते. त्याने ठरवले, मी आता या कामाच्या जगात परत जाणार नाही, जिथे वेळ पैशांनी मोजली जाते आणि नातं दुर्लक्षित केले जाते. त्याने नाशिकमधील फ्लॅट विकला आणि आपले सर्व सामान घेऊन तो परत गावाकडे गेला. त्याला माहीत होते, याच गावात त्याला आपल्या पश्चात्तापाचा सामना करावा लागणार आहे आणि याच मातीत त्याला स्वतःला माफ करण्याचा मार्ग शोधावा लागणार आहे.
त्याने शहराचे व्यस्त आयुष्य सोडले, पण गावातील शांतता त्याला अधिक त्रासदायक वाटू लागली. प्रत्येक शांत क्षण त्याला आईची आठवण करून देत होता. माणूस वेळेला नाही, तर त्या वेळेत न केलेल्या गोष्टींना घाबरतो, हे त्याला आता कळले होते. त्याने एक नवीन डेडलाईन निश्चित केली होती, स्वतःला माफ करण्याची डेडलाईन. पण ती गाठणे सर्वात कठीण काम होते. समीर गावात परतला, पण तो केवळ एक व्यक्ती म्हणून परतला नव्हता. तो आपल्या चुकांच्या ओझ्याखाली दबलेला एक पश्चाताप म्हणून परतला होता. आईचे जुने घर आता अधिकच शांत वाटत होते. समीरने गावातील जीवन स्वीकारण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वस्तू त्याला आईच्या आठवणींनी भरलेली दिसत होती. स्वयंपाकघरातील मसाल्यांचा वास, हॉलमधील जुन्या घड्याळाचा टिकटिक आवाज, हे सर्व त्याला वेळेवर न दिलेल्या वेळेची जाणीव करून देत होते. समीरने गावात स्वतःला एकटे ठेवले. तो लोकांना भेटणे टाळायचा. लोकांच्या नजरेत त्याला सहानुभूती किंवा टीका दिसत नसे, तर त्याला केवळ स्वतःचाच अपराध दिसत असे.
एक दिवस तो घरात बसून होता आणि त्याला आईचा मोबाईल सापडला. जुना साधा फीचर फोन. त्याने तो उघडला. त्यात फक्त 20-25 संपर्क क्रमांक होते आणि मेसेज बॉक्समध्ये एकही मेसेज सेंट म्हणजे पाठवलेला नव्हता, पण दोन मेसेज ड्राफ्टमध्ये होते. ड्राफ्ट 1, समीरला उद्देशून: बाळा, आज तुझ्यासाठी मी तुझ्या आवडत्या पुरणपोळीचा बेत केला आहे. तू उद्या नाशिकहून येशील का? ड्राफ्ट 2, समीरला उद्देशून: मी तुझ्या कामात अडथळा आणते का? तू व्यस्त आहेस हे मला कळते, पण मला एकटीला भीती वाटते. तू थोडंसं बोललास तर? हे मेसेज आईने कधीही पाठवले नव्हते. तिला भीती वाटत होती की हे वाचून समीरला त्रास होईल. तिला वाटले की तिचे दुःख मुलाच्या कामापेक्षा मोठे नाही. आईच्या या निस्वार्थ प्रेमाच्या पुराव्याने समीर आतून हादरला. त्याने ते मेसेज अनेकदा वाचले. त्याने फक्त व्यस्त असण्याचा आव आणला होता, पण आई खरंच एकटी होती. समीर अनेकदा गावाच्या पारावर बसून राहायचा. तिथे त्याला शेजारचे केशवराव भेटले, ज्यांनी त्याला आईच्या शेवटच्या क्षणांची माहिती दिली होती. केशवराव: समीर, तुझी आई फार थोर होती. तिचा हात कधीच कोणासाठी मागे सरकला नाही. तुम्हाला माहीत आहे का, ती आमच्या मुलांसाठी, जे शेतीत मदत करणारे गरीब शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी रोज 2 तास शाळा घ्यायची, विनामूल्य. तिला वाटायचे, शिकल्याशिवाय यांची पिढी पुढे जाणार नाही. समीरला आश्चर्याने वाटले, आई शिकवायची? मला माहीत नव्हते. केशवराव: तिने कधी सांगितले नाही, कारण तिला वाटले, तुम्हाला काय त्याचे, तुम्ही शहरात मोठे काम करणारे. पण तिची शेवटची इच्छा होती की या मुलांना चांगले शिक्षण मिळावे. समीरला मोठा धक्का बसला. त्याची आई व्यस्त होती, पण ती लोकांसाठी व्यस्त होती आणि त्याने स्वतःला व्यस्त ठेवले होते केवळ पैशांसाठी आणि कामासाठी. त्याने गावातील आईच्या खोलीत परत येऊन पाहिले, तेव्हा त्याला तिच्या सामानामध्ये काही जुनी पुस्तके आणि पाटी पेन्सिल सापडली. आईने सुरू केलेले काम अपूर्ण राहिले होते. त्या क्षणी समीरला त्याच्या आत्मक्षमेचा मार्ग दिसला. मी स्वतःला शिक्षा देत बसणार नाही, त्याने निश्चय केला. आईने जे काम प्रेमाने सुरू केले ते मी पूर्ण करीन. हीच माझी तिला खरी श्रद्धांजली असेल. समीरने त्या दिवसापासून गावात एक मोफत अभ्यास वर्ग सुरू करण्याची घोषणा केली. पहिल्या दिवशी फक्त 5 मुले आली, केशवरावांची मुले आणि इतर 2 शेतकरी कुटुंबातील. पहिला दिवस समीरसाठी खूप कठीण होता. तो IT projects शिकवण्यास तयार होता, पण त्याला अ, आ, इ, ई शिकवावे लागले. मुलांना शिकवताना त्याला जाणवले की आता त्याला प्रेझेंटेशनची नाही, तर संवादाची गरज आहे. त्याने मुलांना शिकवताना त्यांच्या निरागस डोळ्यात पाहिले. त्या डोळ्यात त्याला आईची प्रतिमा दिसली.
त्याला आता कळले की खरी प्रगती ही बँक बॅलन्समध्ये नाही, तर मानवी संबंधांमध्ये आहे. समीरने आपल्या प्रोजेक्ट लीडरची क्षमता या अभ्यास वर्गाला दिली. त्याने वेळेचे व्यवस्थापन शिकले, पण आता वेळेचा उद्देश बदलला होता. त्याचे प्रत्येक तास आता त्या मुलांचे भविष्य घडवण्यात जात होते. त्याला आता दिवसभरात थकवा जाणवत नव्हता, कारण त्याला कामात अर्थ सापडला होता.
काही महिने उलटले. अभ्यास वर्गात मुलांची संख्या वाढत गेली. समीर आता व्यस्त होता, पण तो आनंदी होता. त्याचे हसणे आता खरे होते. एका संध्याकाळी तो एकटाच घरात बसला होता. त्याने आपला जुना महागडा स्मार्टफोन बाहेर काढला. आईचा नंबर आजही आई हार्ट या नावाने सेव्ह होता. त्याने हळूच तो नंबर डायल केला. फोन लागला नाही, कारण तो नंबर बंद झाला होता. समीरने शांतपणे फोन हातात धरला आणि तो स्वतःशीच बोलला. समीर, आई, मी तुला ऐकले नाहीस म्हणून आज मी रोज सकाळी 9 वाजता या मुलांना ऐकतो. तू माझा कॉल उचलू शकणार नाहीस, पण मी आता रोज तुला कॉल करेन. मी रोज रात्री 10 वाजता तुला गुड नाईट सांगेन. मी आता कोणालाही नंतर असे बोलणार नाही. मला वेळेची किंमत कळाली आहे. त्याने डोळे मिटले. त्याला आईचा गिल्ट आता जाणवत नव्हता, तर तिला अभिमान वाटत असल्याचा एक शांत अनुभव येत होता. त्या क्षणी त्याला उमगले की स्वतःला माफ करणं म्हणजे चूक विसरणं नाही, तर त्या चुकीतून चांगला माणूस बनणं आहे. त्याने आईच्या चुकांना प्रेमाने स्वीकारले आणि स्वतःच्या चुकांना सुधारण्याची कृती म्हणून पाहिले. त्याने गिल्टचे रूपांतर कार्यात केले होते. समीरने आईच्या फोटोसमोर एक संकल्प केला. वेळ परत येत नाही, पण गेलेल्या वेळेचा योग्य वापर करून आपण भविष्यात कोणासाठी तरी वेळेवर उपलब्ध राहू शकतो. त्या दिवशी त्याने नंतर या शब्दाला आयुष्यातून कायमचे काढून टाकले आणि आत्ताच, राईट नाव, या क्षणात जगणे सुरू केले. त्याचे जीवन एक शक्तिशाली संदेश बनले. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी डेडलाईन म्हणजे तुमच्या प्रियजनांना वेळेवर दिलेली तुमची उपस्थिती. समीरला गावात राहून अनेक महिने झाले होते. त्याचा शिकवणी आता केवळ 5 मुलांची नाही, तर जवळपास 25 मुलांची झाली होती. त्याने गावातच एक छोटेखानी लायब्ररी सुरू केली, जिथे तो रात्रीची वेळ वाचण्यात घालवायचा. त्याचा लॅपटॉप आणि महागडे गॅजेट्स आता कपाटात धूळ खात पडले होते. त्याने आता यशाची व्याख्या बदलली होती. यश म्हणजे प्रोजेक्ट पूर्ण करणे नव्हे, तर कोणाच्या तरी आयुष्यात सकारात्मक बदल घडवणे. एका संध्याकाळी शिकवणी संपल्यानंतर समीरने आईचा जुना फीचर फोन पुन्हा हातात घेतला. त्याने ड्राफ्ट्स, मसुदे फोल्डर उघडले. त्यात आईने न पाठवलेल्या मेसेजच्या खाली आणखी एक मेसेज होता, जो त्याने आधी पाहिला नव्हता.
ड्राफ्ट 3, समीरला उद्देशून. सोन्या, मी तुझी वाट पाहतीये. आज इथे खूप शांतता आहे. तू म्हणाला होतास ना, शहरात किती आवाज असतो. मी देवाकडे प्रार्थना केलीये की तुला तुझ्या कामात शांती मिळावी. पण बाळा, शांती कामात नसते रे, ती माणसात असते. मी फक्त एवढेच म्हणणार आहे, तू व्यस्त राहा, पण कधीकधी फक्त श्वास घेण्यासाठी आणि आईचा आवाज ऐकण्यासाठी वेळ काढत जा. मला फोन करण्याची भीती वाटते, कारण तू बिझी असशील. समीरच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिला वेळेची किंमत माहीत होती, पण त्याने ती वेळ तिला कधीच दिली नाही. हा मेसेज म्हणजे केवळ एक मजकूर नव्हता, तर ते आईच्या हृदयातील व्यक्त न झालेले प्रेम आणि एकाकीपणाची वेदना होती. त्याला जाणवले की आई नेहमी म्हणायची, माझा मुलगा चांगला आहे. ती त्याच्या चांगुलपणावर विश्वास ठेवत होती, जो समीरने त्याच्या कामाच्या गर्दीत हरवला होता.
समीरने त्या रात्री खूप विचार केला. त्याने स्वतःच्या खांद्यावर हात ठेवला आणि शांतपणे म्हणाला, बस समीर, आता बास झालं. तू खूप शिक्षा भोगली आहेस. त्याने स्वतःला माफ करण्याचा निर्णय घेतला. पण माफ करणे म्हणजे चूक विसरणे नव्हे, तर त्या चुकीतून शिकणे आणि नवीन जीवन जगणे. त्याने ठरवले की त्याला आईने दाखवलेल्या मूल्यांचे प्रतीक बनायचे आहे. त्याने शहरात कमावलेले काही पैसे वापरून गावात एक छोटा कम्युनिटी हॉल बांधायला सुरुवात केली. त्याचे नाव त्याने ठेवले सरिता स्मृती केंद्र, वेळेवर दिलेली भेट. या केंद्राचे उद्दिष्ट होते लोकांना एकत्र आणणे, वेळेवर संवाद साधणे आणि गरजू लोकांना मदतीसाठी नेहमी उपलब्ध असणे. समीर आता सकाळी सर्वात आधी आपला जुना मोबाईल उघडायचा. तो आईच्या आई हार्ट नावाच्या नंबरवर नेहमी एक मेसेज टाईप करायचा. आई, मी ठीक आहे. मी आज 5 मुलांना गणित शिकवले आणि 4 नवीन लोकांना लायब्ररीत जागा दिली. मी आता बिझी नाहीये, मी उपलब्ध आहे. तू जिथे असशील तिथे आनंदी राहा. तो मेसेज कधीच सेंड करत नसे, तो फक्त ड्राफ्टमध्ये सेव्ह करायचा. ही त्याची रोजची प्रार्थना होती, त्याची आत्मस्वीकृती होती. एक दिवस शिकवणीत एका मुलाने त्याला विचारले, सर, तुम्ही इथे का आलात? नाशिकमध्ये तर तुमचं खूप मोठं काम होतं. समीर हसला, शांतपणे म्हणाला, समीर, मी नाशिकमध्ये वेळ विकत होतो, पण मी माझी आई गमावली. त्यामुळे मी इथे आलो, कारण मला समजलं की आयुष्यातील सर्वात मोठी डेडलाईन ही प्रोजेक्टची नसते, ती आपल्या माणसांना वेळेवर भेटण्याची असते. मी आता वेळेवर उपस्थित राहतो, जरी माझी आई जिवंत नसली तरीही. गावातील तो तरुण, जो एकेकाळी आंतरराष्ट्रीय IT कंपनीचा उपाध्यक्ष होता, तो आता वेळेवर फोन करणारा, वेळेवर मदत करणारा आणि वेळेवर उपस्थित राहणारा माणूस बनला होता. त्याने आपला पश्चात्ताप एका चांगल्या कार्यात बदलला होता, कारण त्याला समजले होते, स्वतःला माफ करणं म्हणजे चूक विसरणं नाही, तर त्या चुकीतून चांगला माणूस बनणं आहे.
आणि त्याने आपल्या कृतीतून लोकांना स्पष्ट संदेश दिला. तो संदेश म्हणजे, आज, आत्ताच तुमच्यासाठी वाट पाहणाऱ्या व्यक्तीला तुमचा अनमोल वेळ द्या, कारण नंतर हा शब्द तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी हानी भरून देऊ शकत नाही. मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्कीच Vikky Katha चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.